यशवंत माने यांनी जाहीर व्यासपीठावरून तक्रार आहे ती राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्षांकडे केली आणि त्याची कपल एक प्रदेशाध्यक्षांनी असं म्हणलं की पक्ष अशिक्षित जागा दाखवली जाईल जो तुम्ही राजे पाटील आणि यशवंत मानेवरती दोन तयार जागा दाखवली जाईल आणि त्याच भाषेत जवळपास अजितदादांनी सुद्धा नाव न घेता आपल्यावरती दाखलेले आहे मागच्या वेळेस त्यांचा दौरा जो कॅन्सल झालेला होता आजपर्यंत असा कोणी पहिला झाला नाही की अजित पवारांनी आपल्याला दौरा रद्द करायला काही लावलं घेता आपल्यावरती आपल्या प्रश्नामध्ये दोन वेगवेगळे प्रश्न आहेत प्रदेशाध्यक्ष सुनील दत्तर साहेबांना निश्चित अधिकार आहे की पक्षसूटीच्या संदर्भामध्ये पक्षाच्या सूटीचा भंग करणाऱ्याच्यावर कारवाई करण्याचा त्यांना निश्चित अधिकार आहे माझ प्रदेशाध्यक्षांना माझीकडे माझी मागणी त्यांच्याकडे असं राहील की या कारवाई सिलेक्टिव्ह असली नाही पाहिजे एक तर आपला अधिकाराचा अधिषेक करून राजन पाटलांनी मोहोळमधल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची म्हणजे आजी पार्टीची उमेदवारी जाहीर केली राजन पाटलांना हा अधिकार कुठून दिला गेला कुणी दिला पार्लमेंटरी बोर्डची बैठक झाली होती का अजून उमेदवारी करता अर्ज मागवले गेलेले आहेत का असं झालेलं नसताना राजन पाटील पक्षाची शिस्त न पाळता जर परस्पर उमेदवारी जाहीर करत असेल तर पहिली कारवाई राजन पाटलांवर झाली पाहिजे नंबर एक नंबर दोन यशवंत माने हे गदळ्याचे आमदार आहेत अजितदादाच्या पार्टीचे आमदार आहेत तर मग यशवंत माने हे तुतारीच्या जिल्हाध्यक्षाला घेऊन अजितदादांनी दिलेल्या निधीच्या विकास कामाचे उद्घाटन का करत आहेत या संदर्भामध्ये प्रांतिक अध्यक्षांनी त्या भूमिका त्या ठिकाणी मांडायला पाहिजे होती की तुम्ही या ठिकाणी पक्षाचा मुख्य प्रवक्ता राष्ट्रवादीचा उपलब्ध आहे माजी जिल्हा परिषद सदस्य आहे राजन पाटील गडचे आहेत आम्हालाही बोलवायला पाहिजे उद्घाटनाला कुठल्याही कार्यक्रमाला का मग तुम्ही उत्तर सोलापूरमध्ये किंवा मोहोळमध्ये काका साठे जे पवार साहेबांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना उद्घाटनाला बोलवतात पक्ष विरोधी काम कोण करते त्यामुळं पहिल्यांदा त्यांच्यावर कारवाई करावी आणि मग त्याच्या अर्थानं मी जर त्यांच्यावर काय बोललो असेल तर निश्चित माझ्यावर पण करावी राहिला प्रश्न अजितदादांच्या वक्तव्याचा अजितदादांचा पूर्वीचा मूळ तालुक्याचा दौरा माझ्या सांगण्यामुळे रद्द झालाय असं मी कुठं म्हणालोय का असं जर मी कुठं म्हटल्याचा जर पुरावा दिला तर मी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेईल राजकारणामधून निवृत्ती घेईल असं कुठेही मी म्हटलेलं नव्हतं यांनी दादांच्या कानात असं भरलं की या मी असं उठवलं की मागचा दौरा मी रद्द करायला आवला मला अजित दादांचा स्वभाव ह्यांच्यापेक्षा जास्त चांगला माहित आहे दादा जे ठरवतात ते करतात ते परिणामांचा विचार करत नाही त्यांनी त्यांचा दौरा आखलेला होता कुठल्या तरी कारणामुळे कदाचित का तो रद्द झाला असेल असे दौरे काही वेळेला रद्द होतात ही नॅचरल बाब आहे मी असं कधीही म्हटलेलं नाही की माझ्या सांगण्यावर दौरा रद्द झाला परंतु आजी दादांचा तसा गैरसमज करून दिल्यामुळे कदाचित दादा बोलले असतील त्यामुळं त्या बाबतीमध्ये मला काही म्हणायचं नाही अजितदादा माझे नेते आहेत आधीही अजितदादाच माझे नेते होते आजही अजितदादाच माझे नेते आहेत त्यामुळं दादांच्या बोलण्याचाच मला अजिबात त्या ठिकाणी कुठली त्याच्यावर टिप्पणी करायची नाही मला फक्त एकच टिप्पणी करायची आहे की जर सत्ता नसती तर राजन पाटील अजितदादांच्या सोबत आले असते का सत्ता नसती तर यशवंत माने अजितदाच्या सोबत आले असते का आणि सत्ता नसताना उमेश पाटील तुमच्या सोबत आला असता का तर उत्तर एकच आहे की सत्ता नसती तरी सुद्धा उमेश पाटील तुमच्या सोबतच आला असता सत्ता नसती तर राजन पाटील आणि यशवंत माने हे अजितदादाकडे कधीच आले था नसते ही वस्तुस्थिती अजितदादांना माहीत आहे त्यामुळं बऱ्या वाईट काळामध्ये साथ देणारा उमेश पाटला जो कार्यकर्ता आहे तो वेगळ्या कारणामुळे हो इथल्या स्थानिक प्रश्नाच्या संदर्भानं माझा त्या ठिकाणी विरोध व्यक्त करतो पक्षात लोकशाही आहे असं मी मानतो त्यामुळे माझी भूमिका आणि माझी मांडणी ही राजन पाटला सारख्या झोसेखोर व्यक्तीच्या विरोधात आहे आणि ती या पक्षामध्ये चोरी करून सत्तेसाठी आलेली आहे अशी माझी भूमिका आहे आणि तो थांब